परंतु अ, माननीय सदस्या अ, मनीषा त्यांनी जो प्रश्न विचारलेला आहे त्यामध्ये प्रामुख्याने प्रामुख्याने अ, पासपोर्ट व्हेरिफिकेशनच्या एस ओ पीज ह्या केंद्र सरकारने काही आखून दिलेल्या आहेत आणि हा अ, पासपोर्ट ॲक्ट हा सेंटरचा ॲक्ट आहे. मुळात पासपोर्ट ॲड्रेस व्हेरिफिकेशन हे करत असताना फक्त पत्ता हा तपासला जात नाही, त्या व्यक्तीची क्रिमिनल बॅकग्राऊंड असेल, त्या व्यक्तीची अन्य अन्य जी काही माहिती असली ही माहिती देखील तिथे गोळा केली जाते, कारण शेवटी हा नॅशनल सिक्युरिटीचा प्रश्न आहे. पासपोर्टमधला डेटा हा अ, अ, अधिकृत हा अ, कुठल्याही व्यक्तीचा अवेलेबल असला पाहिजे, ह्या दृष्टीने असले हे ॲड्रेस व्हेरिफिकेशन आहे. अर्थातच ह्याचा ह्या एस ओ पीज ह्याकरता ह्याचा ह्याचा त्रास अ, सर्वसामान्य नागरिकांना होणार नाही ह्याकरता याच्या एस ओ पीज देखील ह्या उपयोगी आहेत. ज्यावेळेस आपण पासपोर्ट व्हेरी ॲड्रेस म्हणजे पासपोर्टसाठी अर्ज करतो आणि अर्ज करत असताना आपण ॲप्लिकेशनमध्ये जर का आपली बिल्डिंग डिमॉलिशन झालेली असेल आणि अ, त्याचं पुनर्वसन अ, त्या इमारतीचं चालू असेल आणि आपण स्थलांतरित झालेला असाल, आपण कुठे रेंटवरती असाल, तर आपल्या पासपोर्टच्या त्या ॲप्लिकेशनमध्येच त्याची आपण प्रोव्हिजन ठेवलेली आहे की त्यांनी त्याच्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी ते भाडेतत्वावर राहत आहेत त्यांनी तो ॲड्रेस त्याच्यामध्ये मेन्शन करावा. त्यांचा ओरिजिनल ॲड्रेस म्हणजे पासपोर्टवरती तुम्हाला पत्ता कुठला हवा हा तुमचा ओरिजिनल ॲड्रेस, जिथे तुम्ही राहता, जी बिल्डिंग ही डिमॉलिशन झालेली आहे तो तुमचा ओरिजिनल पत्ता असेल, परंतु तुमचं व्हेरिफिकेशन होण्याकरता ॲड्रेस तुमचा हा भाडेतत्वावरती असा असा आहे असं प्रोव्हिजन ऑलरेडी त्या ॲप्लिकेशनमध्ये आहे. त्यामुळे भाडेतत्वावरती गेलेला असल्यामुळे त्याचं व्हेरिफिकेशन होत नाही असं भाग नाही. आणि ती फक्त ॲप्लिकेशन करत असताना कधी कधी काय होतंय, ॲप्लिकेशन करणारी ज्या व्यक्ती असतात त्या ओरिजिनल ॲड्रेस ते मेन्शन करतात आणि भाडेतत्वावरती जिथे राहत आहेत त्या ॲड्रेस ते मेन्शन करत नाहीत. आणि म्हणून अ, नक्कीच या बाबतीमधला अजून जनजागृती करता येईल का आपण ते पाहू, कारण अ, कदाचित ही त्यांना कल्पना नसावी, परंतु ॲप्लिकेशनच्या ॲप्लिकेशन फॉर्ममध्येच त्याची आपण प्रोव्हिजन ठेवलेली आहे आणि म्हणून अ, तसा प्रश्न हा जिथे उद्भवणार नाही. इकडे एकंदरीत अ, विकासकासोबत जे ॲग्रीमेंट देखील झालेलं आहे हे देखील आपण विचारात घेत असतो. म्हणजे असं नाही की आपण अ, एखादी स्कीम रिडेव्हलपमेंटला गेली आणि तो ओरिजिनल ॲड्रेस आपण अमान्य करतो, असं नाही. जर का भाडेतत्वावरती गेलेले असतील तर त्या ठिकाणचं जे काही ॲग्रीमेंट आहे ते जर का आपण तिथे व्हेरिफिकेशनला दाखवलं तर त्याला आपण व्हेरीफाय करतो आणि ओरिजिनल ॲड्रेस आपण तिथे पासपोर्टवरती आपण त्याला अ, आखून देतो.